सध्या जवळपास प्रत्येक वयोगटातल्या स्त्रियांना जाणवणारी समस्या म्हणजे हेअरफॉल, केस गळती. केसांच्या गळण्याचा खरं तर फक्त स्त्रियांनाच नव्हे तर पुरुषांनासुद्धा त्रास होत असतो. केस त्यांचेसुद्धा गळत असतात, पण त्या मानानं स्त्रियांच्या तुलनेत पुरुषांचं केस गळण्याचं प्रमाण कमी असतं. शिवाय आपली त्वचा, आपले केस, एकंदरीत आपलं सो कॉल्ड सौंदर्य याबाबतीत स्त्रिया जरा जास्तच जागरूक किंवा जास्तच कॉन्शियस असतात. त्यामुळं थोड्या बारकाईनं त्यांचं त्यांच्या केसांवर लक्ष असतं. केस गळण्यावर treatment घेताना केस गळत आहेत म्हटल्यानंतर पोटातून औषध घेणं, बाहेरून तेलाचा मसाज करणं, वेगवेगळी hair care प्रोडक्ट्स वापरणं या गोष्टी बरेच जण करतातच. पण त्याच्याही आधी केस गळतात तर या काही चुका आपल्याकडनं होत नाही आहेत ना, हे आधी बघण्याची गरज असते. चला आज याविषयीच बोलूया. नमस्कार, मी doctor अक्षता सप्रे आणि Swaroop Ayurved या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सगळ्यात पहिली चूक जी आपल्याकडून घाई गडबडीमध्ये कायम होते ती म्हणजे डोक्यावरून गरम गरम पाणी घेणं. बऱ्याच वेळेला डोक्यावरून आंघोळ करताना ज्या टेम्परेचरचं पाणी आपण अंगावर घेतो किंवा ज्या टेम्परेचरचं पाणी आपण आंघोळीसाठी वापरतो त्याच टेम्परेचरचं म्हणजे तेच पाणी आपण डोक्यावरून सुद्धा घेतो आणि त्याच पाण्यानं केस अगदी खसाखसा धुतो. आता असं करत असताना केसांची मुळं जर आधीच कमकुवत झालेली असतील तर ती अगदी अलगद आपल्या स्काल्पपासून वेगळी होतात आणि केस गळण्याचं प्रमाण वाढायला लागतं. आयुर्वेदानं सांगितलेलं आहे की डोक्यावर गरम पाणी घेतल्यानं केसांचंच नव्हे तर डोळ्यांचं आरोग्यसुद्धा धोक्यात येऊ शकतं. म्हणूनच आंघोळीवेळी किंवा डोकं धुताना डोक्यावरून गरम पाणी कधीही घेऊ नका. आंघोळ करताना आंघोळीसाठी तुम्ही जे पाणी वापरताय त्यापेक्षा थोडंसं थंड पाणी केस धुण्यासाठी वापरा. केस धुताना होणारी दुसरी चूक म्हणजे केसांवरून वाहणारं पाणी अंगावरून तसंच वाहू देणे. आपण आंघोळ करताना डोकं धुतो, केस धुतो आणि तसेच पाठीवर मानेवर मोकळे ओले केस सोडतो आणि वाहणारं पाणी पाठीवरून दंडावरून वाहू देतो. आता या केसांवरून वाहत असलेल्या पाण्यामध्ये आपण जो केसांमधला कोंडा आहे तो बऱ्याच वेळा असतोच आणि अधिक वेळेला तर हा न दिसणारा कोंडा असतो. हे एक प्रकारचं बुरशीचं किंवा फंगल इन्फेक्शन असतं आणि ह्या त्वचेवरच्या फंगस असणाऱ्या डेड सेल्स जेव्हा अंगावरून इतरत्र वाहत जातात किंवा अंगावर पडतात त्यावेळेला त्या फंगसचा संसर्ग किंवा त्याचं इन्फेक्शन होऊन कपाळावर, दंडावर, पाठीवर, कधीकधी छातीवर सुद्धा बारीक बारीक पुरळ किंवा व्हाईट हेड्स किंवा क्रस्टेशन म्हणतात ते यायला सुरुवात होते आणि त्यामध्ये खाज उठायला लागते, कधीतरी रक्त पण येतं, त्याचे काळे डागसुद्धा उठतात. हे जर सगळं टाळायचं असेल तर केस धुतलेलं पाणी अंगावरून वाहू देऊ नका.
तिसरी चूक, केस स्वच्छ न धुणे. आता खरं तर आपण केस धुतो ते स्वच्छ करण्यासाठीच, पण केस धुण्यासाठी म्हणून जे काही आपण वापरतो आहोत त्याचेच अंश आपल्या केसांच्या मुळाशी, आपल्या स्काल्पवर तसेच राहतात. केमिकल्स असणारे शॅम्पू, कंडिशनरचा अंश जर केसांच्या मुळाशी किंवा केसांच्या त्वचेवर म्हणजे स्काल्पवर राहिला तर तो त्रासदायक ठरू शकतो. एवढंच कशाला, आपण अगदी रिठा, शिककाई यांची आयुर्वेदिक पावडर जरी केस धुवायसाठी वापरली आणि त्या पावडरचे त्वचेवर किंवा आपल्या स्काल्पवर तसेच जर अंश किंवा बारीक बारीक कण तसेच राहिले तर त्यानंसुद्धा त्वचा ड्राय होते, खाज उठायला लागते, केसात बारीक बारीक पुटकुळ्या येतात. केस कंडिशनिंगसाठी किंवा केस रंगवण्यासाठी म्हणून मेहंदी जरी लावली असली आणि त्याचे कण त्वचेत, केसावर जर अडकून राहिले तरीही असाच त्रास होऊ शकतो. म्हणून केस स्वच्छ करणं गरजेचं. आता चौथी चूक, केस पूर्ण न पुसता तसेच बांधून ठेवणं. बऱ्याच वेळेला ना केस धुतल्यानंतर अगदी 90% स्त्रिया केसांना अगदी टॉवेल गुंडाळून घट्ट पेळा देऊन आंबाडा बांधल्यासारखा त्याचा बांधून तरी ठेवतात किंवा घट्ट पेळा वेणीप्रमाणे तसाच ठेवून टॉवेलमध्ये गुंडाळून ठेवतात. यात सगळ्यात महत्त्वाचा तोटा होतो तो म्हणजे आपल्या केसांची मुळं आणखीन ताणली जातात. केस नाजूक असतील तर ही सहज तुटतात. आणि दुसरी गोष्ट, व्यवस्थित केसांची त्वचा किंवा जी स्काल्प आहे ती पुसली न गेल्यानं त्या ठिकाणी ओलावा तसाच राहतो. तिथे फंगल इन्फेक्शन वाढू शकतं, कोंडा येतो, खाज येते, कुबट वाससुद्धा यायला लागतो. त्याशिवाय जर घाम आला तर केस चिकट होतात ते वेगळेच. म्हणून केस धुतल्यानंतर काय किंवा इतर वेळीसुद्धा पावसाच्या पाण्याने जरी ते भिजले असले तरी स्वच्छ पुसून कोरडं करणं गरजेचं आहे. खरं तर आपली त्वचा काय किंवा आपले केस काय यामधून आपल्या शरीराचं आरोग्य रिफ्लेक्ट होत असतं. सहजासहजी कमी न येणारी केस गळती, केसांमध्ये वारंवार होणारा कोंडा, केसांच्या मुळाशी उठणारी खाज, त्याशिवाय कोरडे रखरखीत ड्राय दुभंगलेले स्प्लिट एंड्स असलेले केस, यासाठी त्वचेचं आरोग्य सुधारणं, शरीरातलं रक्त व्यवस्थित तयार होतंय ना हे बघणं, केसांचं पोषण व्यवस्थित होण्यासाठी आवश्यक अशा हाडांच्या पोषणाकडे लक्ष देणं, लिव्हरचं आरोग्य, शरीरामधल्या हार्मोन्सच्या गोष्टी, या सगळ्या गोष्टी सुधारणं गरजेचं असतं. म्हणूनच खरं तर केस गळतीकडे दुर्लक्ष कधीही करायला नको. काही बेसिक गोष्टी सांभाळल्या तर केसांचं आरोग्य चांगलं राहील आणि केसांचं सौंदर्यसुद्धा अबाधित राहू शकेल. केसांचं आरोग्य या संदर्भात आणि आयुर्वेदातीलही इतर कुठल्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायला आवडतील ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. Swaroop Ayurved हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे माझा कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.